तर नमस्कार, welcome again back to the pure silk Mahotsav, Paithani Mahotsav, Satyanarayan cloth stores, Wagholi branch, Pune. या व्हिडिओमध्ये आता आपण पैठणीचे भरपूर प्रकार दाखवणार आहेत. मागचा व्हिडिओ I believe आपला टिश्यूचा व्हिडिओ वगैरे तुम्ही बघितलाच असेल आणि आता प्युअर सिल्कचे पैठणी असणार आहेत. पण तुम्हाला समजून सांगतो की पैठणी महोत्सव जे आता सत्यनारायणमध्ये चालू झाला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 1500 रुपयेपासून तर पैठण्याच्या उपलब्धी भेटतील आणि 2-2.5 लाखपर्यंत आहेत. पण काही ठराविक व्हरायटीज आपण दाखवतोय. Look at this, pure silk but powerloom.
अच्छा, पॉवर लूममध्ये.
Powerloom आहे, कलांजली आहे.
हां हां.
याची रेंज आता जी आहे 12-12,500 झाली आहे.
हं, हं.
नवीन जो सिल्क जो आहे, जर का कुणाकडे जर का जुना स्टॉक वगैरे जरी असेल तर ते 10.5, 11.5, 11च्या रेंजमध्ये पण विकली जात आहेत.
हं. हं, हं.
पण हा जो प्रकार आहे, हे सिल्कचे आता भाव भरपूर वाढलेत. पण ह्याच्यामध्ये तुम्ही कलर रेंज बघाल, just have a look at the colour range. तर हे आयटम फक्त आणि फक्त 10,500 रुपयाला आता ऑफर प्राइसिंगमध्ये भेटेल तुम्हाला.
अच्छा.
Have a look at this colour, wow,
खूप छान कलर्स आहेत बघा. पॉवरलूममध्ये अशी पण घेऊ शकता तुम्ही.
pure silk आहे. ऑफकोर्स आपल्याकडं बाकी 8,500 वाला पण आयटम आहे, पण ह्याची फिनिशिंग त्याच्या फिनिशिंगमध्ये पण तुम्हाला फरक दिसेल.
हं, हं. फरक. अच्छा. आणि बुट्ट्या पण मोठ्या आहेत चांगल्या, छान मस्त.
बुट्टे एकदम कलांजलीचेच आहेत. Now look at this colour,
आमटीचा colour
एकदम अनकॉमन कलर.
मस्त, छान आहे ही पण.
4x4चा पदर आहे
आणि पदराची डिझाईन पण वेगळी आली आहे.
आणि पदरामध्ये ऍक्च्युली खर्च पदरामध्येच होतो.
हं. छान मस्त.
अजून एक सांगतो तुम्हाला, या साडीला जे आहे ना मी एक मिनिट शामराव, ते 8.5 वाली दाखव आपली साडी. ना this is powerloom, पण पूर्णपणे लुक जो आहे ह्याचा हँडलूमचा असणार आहे. समजून सांगतो मी तुम्हाला काय. आता हे पण प्युअर सिल्क आहे, हे पण प्युअर सिल्क आहे, समजून घ्या.
हं,
पण आता प्युअर सिल्क वगैरेचा आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. मी एवढं डीपमध्ये का सांगू शकतो, कारण की मी या क्षेत्रामध्ये खूप म्हणजे मुरलोय आता. तर एकतर तुम्हाला बॅक साईडनी समजेल प्युअर वगैरेचा, पण जे आता वर्ण बघणार आहेत
हं, हं.
तर हे बघा, हे असे जे आयटम्स आहेत, हे जे आहेत, हे विविंगचा जो प्रॉब्लेम आहे फक्त आणि फक्त हँडलूममध्ये येईल, पॉवरलूममध्ये नाही येणार.
हं, हं. हां, हां.
आता हे पण प्युअर सिल्क आहे, पण ह्याच्यामध्ये तो प्रॉब्लेम नाही येणार.
हां, हां, हां.
हे बघा, ही कशी प्लेन दिसतीये, हे एकदम पॉवरलूमची साडी, पण हे तुम्हाला ह्याच्यामध्ये तो हँडलूमचा तो फील येईल.
हो. हो, हो. फील येईल.
10,500मध्ये, फक्त आणि फक्त 10,500मध्ये.
अच्छा.
Now let's, आता हे हँडलूम्समध्ये हे एवढे कलर आहेत, बुट्टी कलर असे भरपूर असणार आहेत ह्याच्यामध्ये.
अच्छा.
आता ह्याच्यामध्ये माझ्याकडं 13.5, 15.5, 16.5 आणि 18.5 पर्यंतची रेंज आहे.
हं. अशी रेंज आहे. हं, हं.
तर तुम्ही विचारणार की 18.5, 12.5, 13.5मध्ये काय फरक आहे, तर साड्यांमध्ये काही फरक नाही आहे,
हं, हं. हं, हं. हं, हं.
सेम साडी आहे. जसं सिल्कचा भाव वर खाली वर खाली वगैरे काय तसं झालं आहे, तर त्यानुसार त्या गोष्टीचे रेट आहेत, हे समजून घ्या.
अच्छा.
म्हणजे भरपूर ठिकाणी असं आहे की ॲडव्हर्टिजमेंट जे केले जाते की 13.5मध्ये प्युअर सिल्क आणि हे, तर ते असं पकडा 13.5 आणि 18.5 पासून ते सेम आहे, बुट्ट्या थोडं पुढं मागं होणार, पण सिल्क फॅब्रिक विविंग वगैरे सगळं सेम आहे, फक्त सिल्क एवढं वर खाली झालंय या ह्याच्यामध्ये.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर आता हे 2-3 आयटम तुम्हाला दाखवतो. हे तर हे बघू शकता की एवढे कलर आहेत. तर तुम्हाला जर का हे प्रकार घ्यायचा असेल तर प्लीज विजिट, तुम्हाला भरपूर कलर बघायला भेटतील. आता हे काहीतरी युनिक व्हरायटी मी डेव्हलप केली आहे
वॉव! हे पण छान आहे. स्मॉल बॉर्डरमध्ये आहे आणि तुम्ही पदराला हे बघा, मस्त असे कोयरी बुटे मस्त आणि खाली मस्त छान.
आणि हरिण आहे, काटला बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हा एक बघा,
Wow!
Look at the contrast.
flaming बुट्टी आहे बघा. मस्त.
अशा भरपूर व्हरायटीज आहेत, आयटम्स आहेत, त्यासाठी you will have to visit Satyanarayan.
Wow! हे पण छान आहे बघा. बुट्टी बघा किती एवढी छान आहे. वेगळे काहीतरी युनिक डिझाईन मिळते बघा. पदर पण फार छान मस्त.
नेक्स्ट आता इरकलमध्ये पण पॅटर्न आहे, 8250 सत्यनारायण प्राइसिंग. भरपूर म्हणजे भरपूर कलर्स भेटतील तुम्हाला.
वॉव! खूप छान कलर्स आहेत बघा, कॉम्बिनेशन. तुम्हाला एखादी आवडली तर स्क्रीनवर मी नंबर दिलाय, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून डायरेक्टली बाय करू शकता. हे बघा, हे प्युअर सिल्कमध्ये आहेत ना?
येस, सगळं प्युअर सिल्क आहे.
छान मस्त. हे बघा, कलर कॉम्बिनेशन पण छान आहे. सूत पण एकदम छान आहे बघा, सॉफ्ट आहे. मस्त.
त्याच्यानंतर अगेन युनिक व्हरायटी,
हम्म.
वाव, हे बघा, ट्रिपल मुनियाचं आहे बघा, मस्त ऑफ व्हाईट कलर मध्ये.
चेक्स बुट्टा.
हो, चेक्स बुट्टा पण आहे. हे काय रेंज मध्ये?
हे 18-20च्या रेंजमध्ये आहे.
अच्छा.
हे प्रिसाइजली 19.5, 18.5 अशा रेंजमध्ये येतील.
हा. अच्छा. वाव, हे पण छान आहे बघा, अबोली कलर मध्ये. मस्त, छान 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 कलर्स आहेत बघा. भरपूर व्हरायटी आणि नवीन काहीतरी बघा तुम्हाला बॉर्डरला पाहायला मिळत आहे. टॉपला अशी छोटी स्मॉल बॉर्डर येईल आणि बॉटमला अशी मोठी बॉर्डर येईल.
हा पण एक सदाबहार आयटम आहे. ह्याच्यामध्ये मागच्या वेळेस आपल्याकडं 10,900च्या रेंजमधला होता, हे त्यामध्ये अजून थोडंसं वेगळं डिझाईन आणि वेगळं फिनिशिंगमध्ये आलंय. हे 12.5च्या रेंजमध्ये येईल.
हा हा मस्त. त्याच्यामध्ये कलर्स बघा, छान कलर्स, मस्त.
येस, त्याचबरोबर आता सिंगल मुनियामध्ये पण डिझाईन अवेलेबल आहे.
अच्छा. वाव, हे पण छान आहे बघा, कलर केवढा सुंदर आहे, चिंतामणी कलर. छान,
प्युअर सिल्कमध्ये फक्त आणि फक्त 16,000च्या रेंजमध्ये.
पैठणी कलर मध्ये.
अगेन ह्याला पण मी हँडलूमचा पूर्ण लुक अँड फील दिलाय.
वाव, हे पण छान आहे बघा. त्याच्यावर बुट्टी पण अशीच आहे बघा, मुनियाची बुट्टी आहे. मस्त, छान. हे काय रेंज मध्ये सर?
हे 16,000च्या रेंजमध्ये जाईल मॅडम. तर आता हे जे आहे हे पटोला पैठणी आहे, आसावली आणि टर्निंग बॉर्डरमध्ये.
हो, या काय रेंज मध्ये चालू होतात?
हे तुम्हाला असं पकडा फक्त 4,650लाच पडेल.
अच्छा, हे पण छान आहे बघा, पदर केवढं सुंदर आहे, मस्त असे लोटस आणि मोरांची डिझाईन आहे.
काहीतरी वेगळं आयटम आहे, त्यामध्ये मग कलर वगैरे भरपूर आहेत.
हा, आणि प्रत्येक साडीची डिझाईन पण वेगळी आहे.
येस,
हे बघा, हे बघा, हे बघा, हे पण छान आहे अबोली कलर मध्ये, काहीतरी वेगळं कलर कॉम्बिनेशन. हे पण सुंदर, मस्त.
तर कसं वाटलं तुम्हाला overall video? And stay tuned. येवलाचा special video येणार आहे, कांजीवरमचा स्पेशल व्हिडिओ येणार आहे, लो रेंजच्या साड्याचे स्पेशल व्हिडिओ येणार आहेत. तर आता तो भरपूर म्हणजे भरपूर आयटम्स आहेत. तर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका आणि आवडला असेल तर प्लीज कमेंट करून सांगा, म्हणजे काय आवडलं किंवा काय अजून कुठले व्हरायटीज पाहिजे. तर थोडं आम्हाला पण एक अंदाज येईल की ऑडियन्सला काय गोष्टीची अपेक्षा आहे आमच्याकडून, तर आम्हाला पण पुढचे व्हिडिओज वगैरे बनवण्यासाठी किंवा कलेक्शन घेऊन आणण्यासाठी सोपं जाईल. आणि कमेंट करून सांगा की तुम्ही कधी येताय सत्यनारायण सिल्क्सला पैठणी महोत्सव बघण्यासाठी आणि लग्नाची बस्त्याची खरेदी करण्यासाठी. Thank you.
लग्नसराईनिमित्त भरपूर कलेक्शन आलेलं आहे, खूप व्हरायटी आहे आणि स्क्रीनवर मी शॉपचा कॉन्टॅक्ट नंबर देईल, तर तुम्हाला एखादी साडी आवडली तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही त्या नंबरवर पाठवू शकता आणि ऑनलाईन पेमेंट करून ऑर्डर करू शकता. आणि जर तुम्हाला हेवी रेंजची घ्यायची असेल तर तुम्ही एकदा शॉपला नक्की व्हिजिट करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी गुगल मॅपचं जे लोकेशन आहे ते दिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला यायला सोयीचं होईल. आणि तुम्हाला शॉपमध्ये आल्यानंतर जे हेवी रेंजच्या साड्या आहेत त्या पण बघता येतील आणि रेंज खूप अफोर्डेबल आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझे व्हिडिओज बघता येईल. आणि तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात, कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कोणती व्हरायटी साडीची पाहायला आवडेल ते पण कमेंटमध्ये नक्की लिहा.